अहिल्यानगर छत्रपती संभाजीनगर रोडवरील जीप मोटर्स शोरूम फोडून चोरी करणाऱ्या आरोपींना अहिल्यानगरच्या एम I D C पोलिसांनी जेरबंद केले आहे. छत्रपती संभाजीनगर रोडवरील शेंडी येथे तीन सप्टेंबर रोजी सायंकाळी सात वाजेपासून ते चार सप्टेंबर रोजी सकाळी नऊ वाजेपर्यंत अज्ञात चोरट्यांनी जीप मोटरचे शोरूम फोडून शोरूममध्ये चोरी केली आहे. या प्रकरणी M I D C police ठाण्यात अज्ञात चोरट्याविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला होता. या गुन्ह्यातील आरोपींचा शोध घेत असताना आरोपी हे पोखर्डी शिवारात असल्याची गुप्त माहिती M I D C police स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक माणिक चौधरी यांना मिळाली आहे. या माहितीच्या आधारे M I D C police स्टेशनच्या पथकाने तात्काळ पोखर्डी येथे जाऊन पाठलाग करून आरोपी ऋतिक दाऱ्या चव्हाण, सुंदर नितीन काळे आणि संजय उर्फ चोचदाऱ्या चव्हाण या तिघांना जेरबंद केले. अटक केलेल्या आरोपीकडून चोरीस गेलेला एच पी कंपनीचा लॅपटॉप, सॅमसंग कंपनीचे दोन मोबाईल, घरफोडी करण्याकरता वापरण्यात आलेला कटर, स्क्रूड्रायव्हर, नटबोल्ट, खोलण्याचा टी आकाराचा पाना असे साहित्य जप्त करण्यात आले आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक माणिक चौधरी यांच्यासह सहाय्यक फौजदार राकेश खेडकर, राजू सुद्रिक, संदीप पवार, सचिन आडबल, किशोर जाधव, नवनाथ दहिफळे, ज्ञानेश्वर आघाव, दीपक फुंदे तसेच दक्षिण मोबाईल सेलचे पोलीस कॉन्स्टेबल राहुल गुंडू यांच्या पथकाने केली आहे.